इथून काय घरात जाण्याची इच्छाच होईनाय असं काहीसं वातावरण झालेलं आहे. आणि ते का, तर इथं तुम्हाला पाठीमागं माझ्या वरती हँगिंग अडकवलेले दिसत आहेत ना, त्या अगोदर आपल्या किचनची जी खिडकी आहे ना त्याला तिथं अडकवलेल्या होत्या. आणि काल रात्री म्हणजे कालचा vlog तुम्ही बघितलाच असेल, त्याच्यामध्ये दाखवले की मी हे चेंज केलं आहे आणि आपल्या पोर्चमध्ये त्या सगळ्या हँगिंग बास्केट किंवा हँगिंगच्या कुंड्या आहेत त्या लावल्यात आणि इतकं सुंदर वाटतंय ते की तिथून आतमध्येच जावंसं वाटत नाही. आणि नंतर सकाळ सकाळी बाहेर आले आणि त्या हँगिंग बघायची इच्छा खूप अशी दिवसातून मी कालच्यापासून सकाळी उठल्यापासून 7 ते 8 वेळा तर माझं बघूनच झालं असेल. तर तुम्ही म्हणाल किती ते कौतुक, खरं तर मला झाडांच्या बाबतीत खूप कौतुक असतंच, नेहमी तुम्ही vlog द्वारे बघतच असता. आणि सकाळ सकाळी हा आहे सोमवार आणि मस्त असं बघा आता गाडीच्या डिकीतून ह्या कॉफीच्या पुड्या घेऊन आली आहे आणि या कॉफी पुड्या कशासाठी आणल्यात ह्यासुद्धा पुढे जाऊन सांगते मी तुम्हाला. तर परत एकदा हँगिंग इथून काय म्हटलं तसं जायची इच्छाच होईना असं काहीसं वातावरण झालं. कितीही तुम्हाला मला कुठल्या अँगलनं दाखवू आणि कुठल्या अँगलनं नाही अशी माझी सिच्युएशन होती. तर तुम्ही झाडप्रेमी लोकांचं असंच असतं, म्हणजे ज्याला जी गोष्ट आवडते ना त्याला माहिती आहे की त्या गोष्टीबद्दल त्यांना किती मोह असतो ते. तर असो माझं सोमवार होता आणि सकाळ सकाळी ना स्वामीचरित्र सारामृताचं वाचन वगैरे करून झाले. जसे दिदोचे पेपर स्टार्ट झाले 10वीचे तेव्हापासून मी पहाटेच्या 5 वाजता बरोबर उठते आणि आज माझं स्वामीचरित्र सारामृत वाचनसुद्धा झालं. आणि त्यानंतर आणखीन देवपूजा वगैरे माझी झालेली नाही. आणि कॉफीच्या पुड्या कशासाठी आणायला सांगितल्या होत्या तेही सांगते तुम्हाला, कारण कृष्णाची सकाळची शाळा चालू आहे, तर तिला सोडायला गेल्यानंतर या कॉफी पुड्या आणल्या होत्या. आणि मला ना केसाला मेहंदी लावली नाही, जवळजवळ थंडीचे 3-3.5 महिने झालेत आणि मेहंदीच लावली नाही. म्हणून मग मला ज्यावेळेस मी मेहंदी भिजत घालत असते ना त्यावेळेस बघा इथं मोठा 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये 1 चमचा चहापत्ती उकळायला टाकली होती आणि त्याच्यामध्येच ही अख्खी 10 रुपयाची कॉफीची पुडी टाकली आहे. अशा पद्धतीनं भिजत घातलेली मेहंदी जर तुम्ही केसांना लावली ना तर केसांना कॉफीमुळं एक चकाकीही खूप छान येते आणि जो कलर आहे मेहंदीचा तो जास्त दिवस टिकूनही राहतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा की मेहंदी भिजत घालत असताना जर तुम्ही कॉफी वापरत नसाल ना तर मी सांगते म्हणून एकदा एक कॉफीची पुडी नक्की वापरून बघा. त्याचबरोबर रात्री ना 1 चमचा जवस, 1 चमचा मेथी बियासुद्धा मी भिजत घालून ठेवल्या होत्या. ह्यानंसुद्धा आपले केस खूप सॉफ्ट होतात आणि केसांना खूप दिवस शाईन राहते. तर या छोट्या टिप्स आहेत त्या म्हटलं तुमच्यासोबत शेअर कराव्यात, तर तुम्ही नक्की ट्राय करून त्याचे रिझल्ट बघा आणि मला कमेंटद्वारे कळवा की कसे वाटले तुम्हाला रिझल्ट ते.
त्यानंतर म्हटलं चला आता देवपूजा करून घ्यावी. आणि तुम्ही म्हणाल देवपूजा न करताच वाचन केलं का, तर हो, मी नेहमी अशाच पद्धतीने करत असते. देवाला कोणतीही गोष्ट करताना आपल्या भावना महत्त्वाच्या असतात, तर ते कसं करतो काय करतो हे महत्त्वाचं नसतं, आपल्या मनोभावे त्या गोष्टी करण्याला मी मानते. आणि त्यावेळेस दिवा उदबत्ती सगळं करून मगच मी ते वाचन पूर्ण केलं. आणि नेहमी जसं मी स्वामीचरित्र सारामृताचं म्हणजे वाचन करते, पाठ करते, तर तसे मी एवढ्या पहाटे उठून जर आपण देवपूजा करून जर वाचन करायचं म्हटलं तर आणखीन अर्धा पाऊण तास आपल्याला लवकर उठावं लागणार आणि एवढं सगळं तर शक्य होत नाही, कारण व्हिडिओ एडिट करून रात्री अपलोड करेपर्यंत झोपायला 11 साडेअकरा होऊन जातात. तर तुम्ही समजून घ्याल अशी आशा करते. आणि मस्त बघा सगळे मंदिरातले देव वगैरे काढून घेतले, पूजा केली. आणि इथं श्रीयंत्र तुम्हाला का दाखवते माहिती आहे का, तुम्हाला जर पैशाच्या बाबतीत पैसे तुमच्या घरात स्थिर राहावेत वाटत असेल किंवा लक्ष्मी आकर्षित व्हावे असं वाटत असेल तर तुम्ही मंदिरात नक्की श्रीयंत्राची पूजा करून बघा, स्थापना करून बघा. आणि त्या श्रीयंत्राला पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार अशा दिवशी म्हणजे कुंकवाचं कुंकुमार्चन करून नक्की बघा, खूप छान रिझल्ट बघायला मिळतील. आणि त्याच्यासोबत आपले कष्टसुद्धा चालू ठेवा. तर देवपूजा झाली आणि आले मस्त अशी आपल्या बागेतली फुलं तोडण्यासाठी. आणि किती छान छान फुलं आलेत बघा. आणि ब्लॅक रोजची फुलं आहेत ना गुलाबाची, ती तोडू का नको म्हणत म्हणत चला एक घेतलंच आपल्या श्रीयंत्रासाठी फुल तोडून. आणि आत्ता जी फुलं तोडतीये ना ती आहे आपली पांढरी जास्वंद. आणि इथं पारिजातचा सडा. चला म्हटलं मस्त अशी पारिजातची फुलं झाडावरती काही अडकून पडली होती, ती सुद्धा फांदी हलवून मुद्दामूनच पाडली, खूप मस्त वाटत होतं. आणि या बाजूला जी तगर आहे किंवा स्वस्तिक म्हणू शकता पांढरी, त्याला सुद्धा इतकी सुंदर फुलं यायला लागली आहेत की तुम्हाला मी शब्दात वर्णन करू शकत नाही. आणि इथून पुढच्या vlog मध्ये मी तुम्हाला ती झाडं तर दाखवतच राहणार, कारण जिथं आपला हॅपीनेस आहे त्या गोष्टींमध्ये वेळ जास्त घालवलेला कधीही चांगला. आणि बघा किती प्रकारचे जास्वंद आणली आहे मी, पांढरी आणली आहे, गुलाबी आणली आहे आणि आज आपल्या पिवळ्या जास्वंदीला सुद्धा फुल आलं होतं. आणि गणपती बाप्पांसाठी लाल रंगाच्या जास्वंदीचं फुलसुद्धा. आणि आता गुच्छाच्या मोगऱ्याला सुद्धा आपल्या फुलं यायला लागलेत. त्यामुळं देवीला कसं सुवासिक वेणी गजरा प्रिय असतो, म्हणून एक फुल उमललं होतं तर ते सुद्धा मी घेऊन आले. सगळी फुलं बघा अशी मस्त देवाच्या चरणी अर्पण केली. जास्वंदाची फुलं काय आणखीन उमललेली नाहीत, ती 11 साडेअकरा वाजेपर्यंत उमलतात आणि उमलल्यानंतर खूप छानसुद्धा दिसतात. बघा देवपूजा ही होईपर्यंत माझं हे कॉफी आणि चहापत्तीचं जे पाणी होतं ना ते सुद्धा थंड झालं. म्हणजे असं थोडंसं नियोजन करून काम केलं की सगळी कामं व्यवस्थित होतात. आणि त्याच्यामध्ये जे मेथी बिया आणि जवसबीचं जे पाणी भिजत घातलेलं होतं ना एक कप, ते सुद्धा गाळून मस्त असं ओतून घेतलं आणि मेहंदी भिजत घातली. तुम्ही म्हणाला तर एक चमचा जवस आणि मेथी बिया टाकून द्यायच्या का, तर नाही, तुम्ही त्याची मस्त अशी मिक्सरला पेस्ट करून तुम्ही नंतरसुद्धा केसावरती अप्लाय करू शकता. मेथी बियामुळं आपल्या केसामध्ये कोंडा असेल, खाज म्हणजे डोक्यात येत असेल तर तीसुद्धा कमी होते. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ना खूप वर्ष ट्राय केलेत आणि नंतरच मी तुम्हाला सांगत असते. आणि त्यानंतर आता काही टिफिन वगैरे नाही, त्यामुळं माझं आरी पडणं बऱ्याच प्रमाणात कमी झाले. कारण थोडंफार 15-20 मिनटं जरी स्वयंपाकाला इकडं तिकडं झालं तरी पण म्हणजे चालून जातं, त्यामुळं थोडंसं खुश आहे मी. इथं मस्त अशी त्या दोघींसाठी गवारीची शेंग बनवते आणि खूप दिवस झाले गवारीची शेंगच काही मिळत नव्हती. आणि जवळजवळ 2-2.5 महिन्यातून काल अहोंनी म्हणजे रविवारीच ह्यावेळेस मंडई आणली आणि गवारीची शेंग भेटली, त्यामुळे म्हटलं चला ताजी ताजी आहे तोपर्यंत गवारीची शेंग करून घेऊयात. तर खूप मस्त झणझणीत गावरान पद्धतीची गवारीची शेंग केली. खरं तर मला ना लोखंडी कढईमधली ना गवारीची शेंग आवडते, पण आज तुम्ही बघितलं असेल की आपली लोखंडी कढई जी आहे ती मेहंदीसाठी गुंतलेली आहे. माझ्याकडे आणखीन एक छोटी लोखंडी कढई आहे, परंतु म्हटलं आता ती काढू कधी घासू कधी, कंटाळा केला थोडासा, कारण गंज चढलेला असतो. लोखंडी कढई जेव्हा भाज्या बनवतो ना त्यावेळेस थोड्या घासून मग बनवाव्या लागतात. आणि तेल लावून ठेवते कधी कधी, पण कधी विसरलं तर तो गंज चढलेलाच असतो. आणि इथं बघा मस्त असं काय केलं, ककडी, काल बीट आणलं होतं, गाजर होतं. तर बऱ्याच वेळेस मुलं असं होतं की फक्त ककडी खातात आणि गाजर आणि बीट मात्र खात नाहीत. म्हणून मी काय केलं, गाजर आणि बीटचे ना एकदम बारीक तुकडे केले आणि ककडीचे सुद्धा खूप बारीक तुकडे केले आणि एका डब्यात मस्त असे मिक्स करून भरले. आणि सांगितलं की ककडी फक्त वेचून खायची नाही, घ्यायचं असेल तर सगळं सलाद घ्यायचं. असं थोडंफार जरा ब्लॅकमेल करून मुलांना खायला घातलं की मग ते सगळं सलाद खाल्लं जातं. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, जेवण खूप खाण्यापेक्षा सलाद जितकं जास्त खाता येईल तेवढं मोठ्यांनी लहानांनी खाल्लेलं चांगलंच. मस्त असं सलाद एका डब्यामध्ये ठेवून घेतलं म्हणजे फ्रीजमध्ये छान थंड होईल. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की आमच्या आहोंना रस्सा भाजी लागते, त्यामुळं ही वटाणा आणि फ्लावरची मस्त अशी रस्सा भाजी केली. आत्ता निघाले दिदोला सोडण्यासाठी. सगळे घेतले का आयडेंटिटी वगैरे?
हो.
तू खरंच रिफिल घेतलेत का दोन ग? का त्या दिवशीच्या तसेच आहेत बॅगमध्ये?
हाय ग.
आहे ना? चप्पल आहे का माझ्याखाली?
दुसरा ब्रह्मांडाचा पिता नाही कोणी स्वयं सूत्रधार.
जास्वंदीची फुलं बघितले, खूप मस्त आले. परत काढते आल्या.
दिदोचा पेपर 10:30 वाजता आहे आणि आज तिचा हिंदीचा पेपर आहे. तिला सोडून आले आणि घराचं कुलूप उघडण्या अगोदर म्हटलं जवळून हे आणखीन एकदा आपलं हे स्वस्तिकचं म्हणा किंवा तगरचं पांढरी म्हणा, तर त्याचं झाड काय तुम्ही म्हणत असाल, ते नाव जरी तुम्ही वेगळं काय ह्या झाडाला म्हणत असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पानापेक्षा कळ्या जास्त आलेत, इतकं सुंदर दिसतंय ते. आणि आज तर इतकी पांढरी शुभ्र फुलं आली होती झाडाला. आणि आता ना जोपर्यंत माझं मन भरत नाही तोपर्यंत तुम्हाला माझ्यासोबत या हँगिंगच्या कुंड्या बघाव्याच लागणार आहेत. आणि जाताना शाळेत जाताना ज्यावेळेस लांबून हे जास्वंदीची फुलं दाखवली होती, परंतु म्हटलं चला आता जवळून दाखवावीत. मी विचार करते हे झाड जेव्हा मोठं होईल, खूप डेरेदार होईल आणि अशी त्याच्यावरती मोठी मोठी फुलं लागतील एकदम भरगच्च प्रमाणात, तेव्हा कसं दिसेल हे झाड. म्हणजे ही दोन फुलं आलेत तर आज इतकं सुंदर दिसतंय ते सकाळपासून. एवढी सुंदर आणि मोठी फुलं येण्यामागचं सिक्रेट हे आहे की जे काही आज सलाडसाठी मी सालं कट केलेत ना, ती अशी मी पाण्यात भिजत घालत असते आणि ते पाणी दुसऱ्या दिवशी झाडांना देत असते.
मस्त असं दिदूला सोडून आले. सोडून आल्यानंतर म्हटलं जाता जाता तुम्हाला ही छान अशी आज आलेली दोन्हीच्या दोन्ही फुलं दाखवावीत म्हणून ती दाखवली. आणि इथं आपल्या तुरीला सुद्धा ही पिवळी दिसतेत ना, तर ही तूर आहे. आता तुरीला फुलं आलेत, आता बघू सीझन नाही त्याचा, शेंगा लागतात का आपण नक्कीच बघू. इथल्या गुलाबाला पण फुलं आलेत, सगळ्या झाडाला आता छान छान फुलं यायला लागलेत. आणि इथल्या सगळ्या कुंड्या काढल्यामुळं हे सगळी भिंत रिकामी रिकामी वाटायला लागली, पण थोडंसं चेंज केल्यामुळं छान पण वाटतंय. तर कसा वाटला आजचा ब्लॉग मग कमेंटद्वारे कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर नक्कीच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल, आणखीन लाईक केलं नसेल तर प्लीज लाईकसुद्धा करा. म्हणजे उद्याचा व्हिडिओ तेवढ्याच उत्साहानं आणि तेवढ्याच आनंदानं तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि आज मस्त असा मिनी ब्लॉगसुद्धा एक शूट केला आहे, तो सुद्धा शेअर करेन, तर नक्की बघा. आणि काय मस्त दिसायला लागले. आणि आणखीन हँगिंग करणारे आणि स्वप्न पूर्ण करणारे की इथं पूर्ण मस्त असं जंगलसारखं वाटलं पाहिजे. तर स्वप्न बघितली की स्वप्न पूर्ण होतात, चांगली स्वप्न बघा आणि तुमचीही समर्थ कृपेने ती स्वप्न पूर्ण व्हावीत ही समर्थांच्या चरणी माझी प्रार्थना. तर नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.